पालघर जिल्ह्यातील बोईसर MIDC सर्वात मोठी MIDC म्हणून समजले जाते. MIDCमध्ये अनेक लोकांना रोजगार मिळत असतात, पण आता ही MIDC प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेली आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अमोल गर्जे आहेत. ह्यांनी कित्येक वेळा प्रदूषणाच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेले आहेत, आंदोलन केलेले आहेत, पण शासन म्हणतात ना, झोपी गेलेलं शासन आहे, ते अजूनही जागे झालेले नाहीये. ह्यांनी प्रदूषणाच्या संदर्भामध्ये 19 जानेवारीला सुद्धा आंदोलनाची तयारी दाखवली होती, पण काही कारणास्तव ते आंदोलन होऊ शकलं नाही आणि आज ह्यांनी आंदोलनाला परत सुरुवात केलेली. हे आंदोलन आज 27 जानेवारी आहे. बोईसरपासून मुंबई मंत्रालयापर्यंत हे पायी निघालेले आहेत. काय बोलणार, सुरुवात कशी काय तुमची मोर्चाची झालेली आहे, त्या संदर्भात काय बोलणार आहेत?
प्रथमतः आता आम्ही या ठिकाणी बोईसर ब्रिजपासून सुरुवात केली होती. आता आम्ही 15 किलोमीटरचा जो टप्पा आहे तो आता पूर्ण केलेला आहे. मागे जो आपण बघताय हा मुंबई अहमदाबाद हायवेपर्यंत आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जे पर्यावरण मंत्री आहेत पंकजाताई मुंडे यांचा कुठेतरी विसर झालेला आहे, विसर पडलेला आहे. त्यांच्या मंत्रिपद घेऊन 1-2 वर्ष पूर्ण झालेले आहे, तरीसुद्धा त्यांनी आतापर्यंत आशिया खंडातली केमिकल झोनमध्ये सर्वाधिक अव्वल स्थानावरती असणारी ही तारापूर MIDC या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण करणार आहे. जसं की तुम्ही बघायला गेला तर विराज कंपनी ही वायू प्रदूषण करते आणि जे मनन कॉटसिन कंपनी आणि इतर ज्या अनेक कंपन्या आहेत त्या पूर्णपणे केमिकल हे मध्ये चेंबरमध्ये सोडत असतात आणि घातक प्रमाणामध्ये पूर्ण ते चेंबरमधून ओव्हरफ्लो होऊन मुख्य रस्त्यावरती केमिकल येत असते.
पण ह्यावेळेस तुम्ही कित्येक वेळा ह्या गोष्टीसाठी पत्रव्यवहार केलेला आहे ना, मग तेव्हा काय तुम्हाला यश मिळालेलं आहे का?
15 पत्र मी याच्या आधी दिलेले आहेत. हे 16वं पत्र आंदोलनाचं परवानगीचं दिलेलं आहे आणि 17वं पत्र घेऊन मी आता मंत्रालयाच्या दिशेने चाललेलो आहे. झालं असं की 14 पत्र टाकल्याच्या नंतर 15वं जे पत्र होतं आंदोलनाच्या दस्तीने MPCBच्या प्रशासनाने विराज कंपनीला आणि मनन कॉटसिन कंपनीला त्यांच्या जीवावरती आलेलं आहे. त्यांना माहिती आहे की अमोल गर्जे आता आंदोलन करणार, तर आंदोलनात जर केलं तर मंत्रालयात पोहोचला तर आमच्या नोकऱ्या जातील. त्या धाकाने त्यांनी फक्त नावापुरती एक एक नोटीस या कारखान्यांना दोघांना दिलेली आहे. पण आम्हाला जी अपेक्षित होती, एवढ्या 2 वर्ष ह्या कंपनीने पर्यावरणाचा पूर्ण नासधूस केलेला आहे, त्या प्रकरणी यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. MPCBने कन्सर्न त्यांचा चेक करायला पाहिजे होता. MPCBने सॅम्पलची टेस्ट करून घातक 10.5 pH एवढा घातक हे जे सांडपाणी आहे ते नाल्यामध्ये सोडत होते, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्यांना कंपनीला पोलीस प्रशासनाच्या हवाले करून त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण तसं MPCBच्या प्रशासनाने केलेलं नाही आहे.
मध्यंतरी उपजिल्हाधिकारी दालनामध्ये सुद्धा तुमची बैठक पार पडलेली होती, तेव्हा तुम्हाला आश्वासन दिलेलं होतं, पण ते आश्वासन कुठे गेलेलं आहे?
विशेष म्हणजे सांगेन की मी आता हे जे भेटतोय मुख्यमंत्र्यांना, आम्ही जे निवेदन देणार आहे त्याच्यामध्ये मी जे सुभाष भागडे नावक जे आहेत RDC आहेत त्यांची पण तक्रार घेऊन चाललो आहे. विशेष म्हणजे मागच्या 2 वर्षापासून जेवढ्या आम्ही तक्रारी दिलेल्या त्या तक्रारीवरती कित्येक तक्रारीवरती या RDCंनीच पत्र काढलेले होते MPCBला आणि त्याच्या शेवटला एक ओळ दिलेली होती की सदरचा जो अहवाल आहे तो आम्हाला पण सादर करावा आणि अमोल गर्जेंना पण सादर करावा. पण MPCBच्या SROंनी कधीच या 14 पत्राच्या आधी, आमच्या आंदोलनाच्या पत्र जायच्या आधी त्यांनी कधी मला अहवाल नव्हता सादर केला किंवा पालघरच्या RDC किंवा जिल्हाधिकाऱ्यांना पण दिला नव्हता. असं नाही ना की पाठपुरावा आम्हीच करावा, RDCचं पण काम होतं. त्यांनी एखादं जर पत्र काढलेलं आहे तर त्याच्यावरती काय माहिती दिली आंदोलनकर्त्यांना किंवा सामाजिक कार्यकर्ते जे वारंवार माझ्यासारखे अनेक जे कार्यकर्ते जे पत्र देतात, पण ह्या RDCचं पण पूर्णपणे दुर्लक्ष आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पण मला भेटायचं होतं मागच्या 4-5 दिवसाआधी. जिल्हाधिकाऱ्यांना मी भेटायला गेलो असता मी जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटून सांगणार होतो की मॅडम, आपल्या विनंतीला मान देऊन मी माझं आंदोलन एकदा स्थगित केलेलं आहे. एकदा पोलीस प्रशासनाला विनंतीला मान देऊन दुसऱ्यांदा आम्ही आंदोलन स्थगित केलं होतं, पण तिसऱ्यांदा ही जी लढाई आहे ही करो या मरोची लढाई आहे. आम्ही मंत्रालयामध्ये पोहोचणार आहोत.
आज सकाळपासून तुमचं आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आता तुमचा मुक्काम कसा असणार आहे आणि उद्याची रूपरेषा काय असणार आहे?
आता आम्ही हालोलीला थांबणार आहे. जसं की पोलीस प्रशासनाने सांगितलेलं आहे की आमच्या पण जीवाला धोका आहे. मुंबई अहमदाबाद हायवेवरती चालणं म्हणजे हे काय सोपं नाही आहे. आता बोईसर चिल्लार ह्या रस्त्यावरती पोलीस प्रशासनाचे कर्मचारी पण आमच्यासोबत आहेत. मनोर पोलीस स्टेशनची टीम आहे, बोईसर पोलीस स्टेशनचे साहेब आहेत, त्यांची टीम होती, नागझरी त्यांच्या हद्दीपर्यंत पोलीस प्रशासनाने आम्हाला या आंदोलनादरम्यान पूर्णपणे सुरक्षा प्रोटेक्ट केलेली आहे. आणि मुंबई अहमदाबाद हायवेवरती कुठेतरी लॉ ऑर्डर डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, कुठेतरी आमचा अपघात नाही झाला पाहिजे, म्हणून पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी जे काही अंतर आहे मुंबई अहमदाबाद हायवेचं, जड अवजड वाहने चालतात तेवढ्या 50 किलोमीटरचं अवॉइड करून पुढे घोडबंदरच्या पुढे, म्हणजे इथून आम्ही मनोरपर्यंत चालणार आहेत, पुढे घोडबंदरच्या पुढे पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केलेली आहे की कुठे अपघात झाला नाही पाहिजे आणि आंदोलन करताना सुखरूप मंत्रालयात पोहोचवण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की पुढचा जो प्रवास आहे हा मनोरच्या पुढचा जो प्रवास आहे तो घोडबंदरच्या पुढून सुरू होणार आहे उद्या सकाळी.
मंत्रालयामध्ये भेटल्यानंतर तुम्ही कोणाशी भेटणार आहेत आणि काय सविस्तर चर्चा करणार आहेत? तसंच बघायला गेलं तर तुम्ही हे आंदोलन करणार होते ते MIDCला तर माहिती असेल ना, तेव्हा तुम्हाला कुठे अशी खोटी आश्वासनं दिलेली होती का किंवा आंदोलन करू नका किंवा काय त्या संदर्भामध्ये?
हो, मला काल पण दुपारी एक मेल आलेला आहे. तारापूर MIDCचे जे MPCBचे जे अधिकारी आहेत राजू वसावे साहेबांनी, SROंनी मला एक मेल केलेला आहे की आम्ही तुम्हाला विनंती करतोय की सदरचं आंदोलन करू नका, तुम्ही जसं आम्हाला पत्र दिलं तशी आम्ही अपेक्षित कारवाई केलेली आहे, फक्त ते नावापुरते आणि कागदापुरते, त्यांनी ठोस कारवाई केली नाही. विशेष म्हणजे तुम्हाला सांगेन की पर्यावरणाचं जे डिपार्टमेंट आहे, MPCB जे आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, यांच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आहे. पर्यावरण मंत्र्यांना भेटायची आमची बिलकुलही इच्छा नाही, कारण पर्यावरण मंत्री स्वतः या तारापूर MIDCमध्ये एकदा पण व्हिजिट द्यायला आलेल्या नाहीत. म्हणून आमची अशी मागणी आहे, आम्ही तुमच्या न्यूजच्या चॅनलमधून जर माननीय महाराष्ट्र राज्याचे जर मुख्यमंत्री जर न्यूज बघत असतील तर आम्ही त्यांनाच हे जे आमचं पत्र आहे ते सुपूर्द करणार आहेत आणि एक प्रतप्रमाणाचं पत्र आम्ही हे पर्यावरण मंत्रालयाला देणार आहोत, कारण त्यांच्या जे निष्काळजीपणामुळे या ठिकाणी जे वाढतं जे प्रदूषण आहे त्यांचे अधिकारी कामं करत नाहीत. जर त्यांचं अधिकारी जर कामं करत नाहीत तर त्यांनी पण त्यांची चौकशी केली पाहिजे की नक्की तारापूरला आणि ठाण्याला जे अधिकारी आहेत ते महाराष्ट्रातली एवढी मोठी औद्योगिक वसाहत आहे तर त्या ठिकाणी प्रदूषण कसं आहे, हवामान बदल व पर्यावरणाचं खातं हे पंकजाताईकडे आहे, पण पंकजाताईचा पूर्णपणे हा विसर तारापूर MIDCला पडलेला आहे.
तुम्ही जीव तुमचा धोक्यात घालून हे तुमचं आंदोलन सुरू करत आहे, तुम्हाला असं वाटतं का तुमच्या आंदोलनाला कुठेतरी यश येणार आहे असं?
100% विराज प्रोफाईल जी कंपनी आहे त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे प्रशासनाला आम्ही जेवढे पत्र दिलेत, विराज कंपनीने मला ऑफिशियल 3 दिवसाआधी मेल केलेला की त्यांनी काय काय उपकरणं लावलेले आहेत माझ्या तक्रारीच्या नंतर. कुठेतरी 100% सांगेन की कुठेतरी 60% जे आहे पॉल्युशन हे विराज कंपनीने कमी केलेलं आहे, पण पुढचा जे आहे जे 40% जे प्रदूषण आहे तर मला नक्कीच अपेक्षित आहे की माझा लढा जो आहे याच्यापूर्वी फक्त मी पत्रावरती खेळत होतो, पत्र द्यायचो कलेक्टरांना, पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला त्यांच्या दालनात 3-3 4-4 तास मी थांबलेलो आहे, त्याच्यानंतर त्यांना भेटलेलो आहे. पण आता हा जो लढा आहे, जे 140 किलोमीटरचा जो माझा लढा आहे या ठिकाणी आता आम्ही उभे आहे तर आमचं अंग कापते. मग ते बोलतात ना, जर आपण चांगले कर्म केले तर देव पण देणारा देतो, तर देव पण बघेन की आम्ही या ठिकाणी जे युवा मुलं आहेत आम्ही या ठिकाणी मंत्रालयाच्या दिशेने चाललो, तर नक्कीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, पर्यावरण मंत्री असतील किंवा पालघर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांचाही या ठिकाणी दुर्लक्ष आहे. कालच पालकमंत्री साहेब या ठिकाणी बोईसरला येऊन गेलेले आहेत, पण वाढतं प्रदूषण हे त्यांना पण दिसलं नाही का? पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पण मला एकच म्हणायचं की जिल्हाधिकाऱ्यांचं जे काम आहे ते खूप सुंदर आहे, पण जिल्हाधिकाऱ्यांना पण मला एकच म्हणायचं आपल्या माध्यमातून की मॅडम RDCंची चौकशी करा. नक्की RDCंना तुम्ही जी जबाबदारी देताय, तुम्ही ज्या माझ्या पत्रावरती ते लिहून दिलेलं आहे व्हिजिट अरेंज करा, मीटिंग अरेंज करा, पण त्या मीटिंगचे अध्यक्ष जर तुम्ही सही केलेलं आहे पेपरवर तर तुम्ही अध्यक्ष व्हायला पाहिजे होतं, पण तुम्ही RDCंना ते का सुपूर्द केलं? ह्याच RDCंच्या निष्काळजीपणामुळे आणि MPCBच्या निष्काळजीपणामुळे तारापूर MIDCमध्ये जे प्रदूषण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे आणि जे समुद्रातले जे मासे मरत आहेत त्यालाही कारणीभूत हे MPCBचं प्रशासन आहे.
काही मेन अधिकाऱ्यांच्यामुळे हे भ्रष्टाचार जे प्रदूषण आहे ते वाढत चाललेलं आहे का?
हो, 100% त्यांचाच विसर आहे, तेच लक्ष देत नाहीत. आम्ही 7 महिन्याआधी एक पोलीस प्रशासनाला विश्वासात घेऊन आम्ही एक 7 महिन्याआधी छोटंसं आंदोलन केलेलं 40-50 लोकांनी MPCB तारापूरच्या कार्यालयाच्या बाहेर, पण त्याच्यावरती पण आम्हाला आजपर्यंत कुठल्या पत्रावरती उत्तर आलेलं नाही आहे. म्हणजे नक्कीच यांचे आणि कंपनीचे साटेलोटे हे बांधलेले आहेत MPCBचे, हे 100% खरं आहे आणि हे प्रूफ आहे. काही डिटेल्स हे आमच्याकडे आहेत, पण वेळ आल्यावरती आम्ही माननीय पत्रकार बंधूंना देऊ. जर आम्हाला वाटलं की त्या देण्यासारख्या आहेत तर आम्ही काही डिटेल्स या त्यांना देऊ शकतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.